तर मंडळी नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा pandharpurमधून आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे pandharpurमधून. म्हणजे आपण इथून pandharpurमध्ये आलो आहे, जिथे राहिलो आहे उत्पात गलीमध्ये, त्या उत्पादनकडे त्यांच्याच मुलांसोबत, म्हणजे ते आपले subscriber पण आहेत, मला दाखवत होते. त्यांच्यासोबत आपल्याला जायचं आहे rukmini मातेचं मंदिर आणि ताकपीठाचं, बरोबर ना, ताकपीठ, हां ताकपीठ तिथे जायचं आहे. तर आपण तिथले जाऊन थोडेसे व्हिडिओ शूट करूया. तोपर्यंत मी मंडळी तुम्हाला ओळख करून देतो. बघा, आम्ही जे राहतो ना पुरुष मंडळी, ते सर्व ह्या घरामध्ये राहतो. हे उत्पादनचं घर आहे आणि हे यांचं घर आहे. तो नाव सांग.
अन्वय उत्पात.
अन्वय उत्पाद.
उत्पात.
आपण कुठे जाणार आहोत आता?
आपण जाणार आहेत आता रुक्मिणीच्या उपासना मंदिरमध्ये आणि तिथनं जाणार आहेत takpithe vithobaला.
हां हां, takpithe vithobaचं आहे. तर ठीक आहे मंडळी. आणि अजून एक आपली हे पण subscriber आहे, त्याची बहीण एक छोटी मृण्मयी, मृण्मयी काय मृण्मयी, ती पण subscriber आहे.
मुंबई.
तर मंडळी अजून एक आपली subscriber आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा इथे एक आहे. तुझं नाव सांग.
राही उमेश उत्पात.
राही राही उमेश उत्पात.
उमेश उत्पात.
आणि हिचं जे घर आहे ना, याच्या घरामध्ये आमच्या महिला मंडळी आहे सर्व, त्या इथे पहिलंच घर आहे बघा इथे. त्यात आजोबा आले आमचे ते बाहेर, तिथे त्या घर ते त्यांचं घर आहे आणि त्यांच्या घरामध्ये आम्ही तिसऱ्या माळ्यावरती राहतो. आमच्या महिला मंडळी येते तिथे राहतो. बरं चला जाऊया आपण. हां, मृण्मयी नाही रे, मृण्मयी पाहिजे होती ती.
आता गेली,
मृण्मयी चांगली बोलते, ती चुकचुकी चुनचुनीत आहे, ती मस्त बोलते चुनचुनी.
आता येते थोड्या वेळात.
बरं यांची एक मैत्रीण आहे, ही बघ, ही हा, ही पण आपल्यासोबत येणार. तुझं नाव काय?
पल्लवी.
पल्लवी. आमच्या सलोनीला हिने लगेच ओळखलं. सलोनी कुठं आहे म्हणाली, सलोनीला आम्ही आलो तेव्हा लगेच ओळख. चला आपण जाऊया. ओके चला तर म्हणजे आपण निघूया. असं हे बघा, हे घर आहे राहीचं, बरोबर ना राही? हां, हे राहीचं असं घर आहे. आणि या घरामध्ये वरती हा पहिला दुसरा माळा, आम्ही दुसऱ्या माळ्यावर राहतो, तिसरा नाही दुसऱ्या माळ्यावर, बरोबर?
नाही, तिसऱ्या.
तिसऱ्या माळ्यावर, बरोबर. हां, पहिला दुसरा तिसरा माळ. काय मग? हो नमस्कार नमस्कार. मग झालं प्रसाद वगैरे घेऊन दर्शन कधी आलं? दर्शन झालं ना लवकर, पहिल्याच दिवशी झालं. ओके. हो, हे मुलं आहेत, आम्ही त्यांच्याकडे राहतो. rukmini मातेचं मंदिर दाखवायला आणि ताकपीठाचं vitthal दाखवायला जातात. ही सर्व आहेत मंडळी बघा. पण हे subscriber आहेत हा माझे, व्हिडिओ बघतात माझे. चला चला येऊ. हां, ते हा कोण रे अजून? तुझं नाव काय?
माझं नाव प्रेम.
हां, आणि तुझं नाव काय रे?
प्रेम. श्लोक.
श्लोक आणि प्रेम पण आपल्या सोबत आले दादा. यांचे मित्र आहेत का रे तुमचे? तुझा मित्र आहे होय ना? चला, म्हणजे आपण उत्पात गलीमध्येच आहेत. तरी उत्पात गलीमधूनच आल्यानंतर पुन्हा उजव्या साईडला की डाव्या साईडला जायचं बघूया कुठे नेतात ते. हे इथले वाघ आहेत, वाघ pandharpurचे. चला यांच्यासोबत जाऊया. पश्चिम द्वारचा जो रस्ता आहे त्या रस्त्याला आता आम्ही आलोय उत्पात गलीतून.
हे चला तुम्ही पुढं व्हा, मला माहीत नाही त्यामुळे तुम्ही पुढं व्हा. चला, मला तुम्ही नेणार आहात ना, मग तुमच्या मागोमाग मी येतो. चला माऊली वाट द्या, माऊली वाट द्या. <laughs> पोरं पण आहेत ना, मस्त मजा करतात. चला पुन्हा एकदा उजव्या साईडला वळलोय. आम्ही आता पोचलोय जे पंढरपूरच्या इथलं मंदिराच्या शेजारचे भाजी मार्केट आहे ना, त्या भाजी मार्केटच्या इथं पोचलोय. मुलं पुढं चालत चाललेत आणि मी त्यांच्या मागून, कारण त्यांना माहिती आहे ना, ते इथले आहेत सर्व, त्यामुळे त्यांना सर्व माहिती आहे.
आमच्याकडे बघा,
हे किती जवळ आहे अजून?
इकडं इकडं वळायचं मान.
होय का? हां,
सारखा माऊली अरमान के सारखा माऊली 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 चला पुढे. नाही माऊली समोर चला माऊली पुढे चला, पुढे वाट दाखवा मला. वाट द्यायला वाट द्या. सर्री सर्री सारखं सारखं चला. आणि उंदरी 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 उंदरा हे हो काय पुढे गेलं. सर्री सर्री सारखं सारखं आलं काका.
आलं जवळ आहे. कुठे आहे?
हे आकाश कंदील ना तिथं.
हा आकाशकंदील आहे ते काय ते वशिष्ठ आश्रम. शोधून घ्या एकदा काय जा नाही घेतलं.
तर म्हणजे आपण आलोय rukmini मातेच्या मंदिर, होय ना?
हो.
काय मंदिराचं नाव काय?
rukmini उपासना
rukmini उपासना मंदिर. अच्छा, rukmini उपासना मंदिरमध्ये आपण आलोय. मस्त छान मंदिर आहे, अगदी मूर्ती पण अगदी सुबक अशी सुंदर आहे. आणि आता आपण कुठे जायचं आहे?
आपण आता जायचं ताकपिठे विठोबाला.
ताकपीठे vitthal होय.
vitthal.
हां चला मग जाऊया. झालं दर्शन सर्वांचं व्यवस्थित? चला मग असं चला तर म्हणजे आपण जाऊया आता. काय म्हणतो? हां प्रदक्षिणा करायची आहे रे. चला चला चला, प्रदक्षिणा राहिले, आता आपण प्रदक्षिणा पूर्ण करूया. चला चला तर म्हणजे आता जायचं आहे ताकपिठे विठोबाला. पण मुलं बोलतात गर्दी भरपूर असणार आहे, पण बघूया गर्दी असेल तर बघूया दर्शन कसं होतं ते, जाऊन तरी येऊया. हां चालेल ना, चला.
हा जाऊन तरी
आम्ही मंडईच्या मंडईतून असं भाजी मंडईतून शॉर्टकटने आलोय आणि इथे takpithe vithoba. पण दर्शनाला लाईन बघा किती आहे. हे मग आपल्याला कसं दर्शन होईल?
आपल्याला आता इथलं थोडं बाहेरनं दिसेल.
जाऊया बाहेरून मग, चला इथून जाऊया. चला पुढं वा. चला, दर्शनाला थांबू शकत नाही ना एवढा वेळ आपण. चला takpithe vithobaला दर्शन बघा रांगेतून घ्यावं लागणार आहे. परत आपण कधी वेळ मिळेल तेव्हा takpithe vithobaचा व्हिडिओ करू. पण तोपर्यंत ह्या मुलांबरोबर जे फिरण्याचा जो आनंद आहे ना, त्या वारीमध्ये फिरतायत, मजा येते त्यांच्याबरोबर.
प्रेम आपल्याला बाहेरूनच दर्शन घ्यायचंय. बघ किती चांगलंय.
बरं वाटतंय मुलांबरोबर फिरायला. अगदी असं वाटतं की आपण पण इथे पंढरपुरातलेच आहे असं वाटायला लागलंय.
एवढी मोठी.
हेच मंदिर,
मंदिर आहे.
ते मंदिर पुढं ना, आणि इथून रांग आतमध्ये काय दर्शनाला जायला.
आपल्याला इथनं दर्शन हा.
हा हा, अरे हे आपल्याला नाही जाता येणार मग आतमध्ये.
नाही.
हे तुमची गावची मंडळी, तुम्ही गावातली ना, मग आपल्याला जाऊ शकत नाही आतमध्ये, तुमची ओळख नाही. <laughs>
नाही, माझ्या आजीची ओळख.
होय ना. हा, मग चला बघूया, दर्शन घेऊया लांबून. कुठून दिसतंय? चला.
नाही दिसत आहे.
तर मंडळी, हे takpithe vithobaचं मंदिर इथं आतमध्ये आहे. दर्शनाला रांग भरपूर असल्यामुळे आपण बाहेरून दर्शन घेतोय. मग मंदिर असं आहे, आतमध्ये केव्हा तरी वेळ मिळाला तर नक्कीच जाऊ आतमध्ये. चला तोपर्यंत या मुलांबरोबर या वारीच्या गर्दीमध्ये, वारकऱ्यांच्या गर्दीमध्ये फिरायची मजा घेऊया मुलांबरोबर या. चला कुठून जाऊया आता?
आम्ही आता
ओके, चला तर म्हणजे पुन्हा आम्ही आता आलोय उत्पात गलीमध्ये, पुन्हा घरीच. ताकपेठाच्या मध्ये तिथे भरपूर गर्दी असल्यामुळं तिथे दर्शन नाही घेतलं, पण आता आलोय. चला तर म्हणजे मस्त वाटलं या मुलांबरोबर फिरायला. अगदी pandharpurचे त्या varkari आहेत त्यांच्यातून गर्दीतून वाट काढत वाट काढत त्यांनी मला नेलं, त्याबद्दल धन्यवाद तुमचे, thank you. तुम्ही मला मंदिर दाखवलात, पण गर्दी असल्यामुळे ताकपिठाचा vithoba आपल्याला बघता नाही आला, पण आपण एक छोटासा व्हिडिओ केला. तुम्हाला कसं वाटलं फिरून? माझ्यासोबत फिरून कसं वाटलं?
खूप छान.
बरं वाटलं ना? व्हिडिओ बघताना, तुम्ही व्हिडिओ बघताना, हां, हे बघत ना, हा नवीन आहे तो पण बघा, sahyadri kokan हा काय, हा बघ नंतर.
हो.
थांबा. अरे म्हणूनही आली वाटतं, बघा बघ आली वाटतं, घ्या तिला व्हिडिओमध्ये. तर म्हणजे मृण्मयी कुठेतरी गेली होती बाहेर. कुठे गेली होतीस तू आता? ते
श्रीकृष्णाच्या दर्शन.
श्रीकृष्णाच्या दर्शनाला गेली होतीस. आणि ते रथ पण होतं ना फिरत, त्या रथ येऊन गेला.
रथ येऊन गेला.
मग आम्ही तोपर्यंत जाऊन आलो तिकडे, तू राहिली आता. मस्त वाटलं आम्हाला फिरायला यांच्याबरोबर, तूच तेवढी राहिलीस, फिरून आलो आम्ही. चला हा, तिकडे लांब आहे तिकडे. तर म्हणजे हा छोटासा व्हिडिओ rukmini उपासना मंदिर आहे ना, rukmini उपासना मंदिर आणि takpithe vithoba त्या मंदिराच्या वाटला गोल या मुलांबरोबर फिरून आलो मस्तपैकी. व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन तर घंटीचा बटन असाल जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळेल. चला तर म्हणजे पुन्हा भेटूया आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि मुलं कशी वाटतात नक्की सांगा. ही pandharpurचे आपले subscriber कशी दिसते का rukmini? माऊली माऊली माऊली. <laughs> चला
येताना गंध लावून यायचं.
Thank you. आ
येताना गंध लावून यायचं.
येताना गंध लावून यायचं कुठून? हे काय मी लावलेला आहे, ह्यानी नाही लावलेला गंध. बघ हा असंच आला, मी आलो, हे बघ मी अगोदरच लावलेला आहे गंध. <laughs> मस्त हुशार आहे ती.